नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 26डिसेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते लोकल, आवक 3 क्विंटलची कमीत कमी 2400. तर मित्रांनो, कमीत कमी दर आहे 2541, सरसंद्र आहे 2620, जास्तीत जास्त दर 2700 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 1 क्विंटल कमीत कमी 2376, जास्तीत जास्त दर 2376 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल या ठिकाणी आवक 476 क्विंटल, कमीत कमी दर 4250, सरसंद्र 5070, जास्तीत जास्त दर 5300 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा, आवक 100 क्विंटलची कमीत कमी 4300, सरसंद्र 5600, जास्तीत जास्त 6400 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 888 क्विंटल, कमीत कमी 6400, सरसंद्र 7100, जास्तीत जास्त 7400 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा या ठिकाणी आवक 403 क्विंटल, कमीत कमी 3300, सरसंद्र 5800, जास्तीत जास्त 6391 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी, आवक 18 क्विंटल, कमीत कमी 2500, सरसंद्र 3000, जास्तीत जास्त 3300 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक 15 क्विंटल, कमीत कमी 1800, सरसंद्र 2250, जास्तीत जास्त 2700 रुपये क्विंटल. भुईमूग शेंग सुकी, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्र 4415, जास्तीत जास्त 4630 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद, आवक 17 क्विंटल, कमीत कमी 6400, सरसंद्र 8000 रुपये, जास्तीत जास्त 8300 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा, आवक 13,915 क्विंटल, कमीत कमी 3982, सरसंद्र 4475, जास्तीत जास्त 4825 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.